शेतकरी बांधवांनो नमस्ते. माझी शाळा माझा मळा, फुलवी शेतकऱ्यांचा मळा, शाळा एके शाळा. शाळा एके शाळा या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज एक आपण नव्या वेगळ्या अशा व्हिडिओकडे जात आहोत. चित्र पहा किंवा व्हिडिओ पहा. आपणाला या व्हिडिओमध्ये पाहिल्यानंतर लक्षात येत असेल, हा ऊस तोडणी कामगार काय करतोय, कोयते धुतोय. आता हे तुम्हाला पाहिल्यानंतर विशेष वाटलं असेल किंवा हा कोयते का धुतोय, कोयते धुण्याची गरज आहे का? शास्त्रज्ञ सांगतात खरोखरच आहे. जसं माणसांना, प्राण्यांना विविध आजार होतात, साथीचे आजार असतील, तशाच प्रकारे संसर्गाचे आजार असतील, अगदी तसंच ऊस पिकाला सुद्धा संसर्गजन्य रोग होतात. ऊसावर वेगवेगळ्या किडी रोग पसरतात. त्यापैकीच कोयत्यामार्फत पसरणारा एक रोग म्हणजेच गवताळवाढ. ऊस हे गवतवर्गीय पीक आहे आणि या ऊसाला सुद्धा संसर्ग होत असतो आणि तो संसर्ग होऊ नये म्हणून कोयते धुवायचे असतात. kitaknashak किंवा सॅनिटायझरमध्ये कोयते धुवायचे, याचं कारण आपल्यात ऊस तोडायला आलेला ऊस तोडणी मजूर आपल्या ऊसामध्ये, आपल्या फडामध्ये येण्यापूर्वी त्यानं कोणत्या फडामध्ये ऊस तोडलेला आहे, तो रोगमुक्त आहे का? म्हणजे एक संत वचन आहे, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. शास्त्रज्ञ सांगत असतात की निरोगी बियाणं लावा, सर्टिफाईड बियाणं लावा, रोगमुक्त बियाणं लावा. ऊस लावत असताना बियाणाचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. बियाण्याची निवड यामध्ये आपलं 10 ते 15% उत्पन्न निश्चित मानलं जातं. म्हणून बियाणं चांगलं निवडलं पाहिजे. आणि आपल्या शेतामध्ये जरी चांगलं बियाणं असेल तरीही ऊस तोडणी मजुरानं आपल्या तोडणी करण्यापूर्वी ज्या शेतकऱ्याच्यात ऊस तोडलेला आहे त्याच्यामधलं जर गवताळवाडीचं किंवा अन्य खोडकीड असेल, कांडीकीड असेल, गवताळवाड असेल, त्या ठिकाणचा जर ऊस तोडलेला असेल तर त्या कोयत्याला फायटोप्लाझ्मा नावाचा जो विषाणू असतो त्यापासून गवताळ रोग आपल्या ऊसामध्ये येण्याची दाट शक्यता असते. हे होऊ नये म्हणून आपण आपल्या ऊस तोडणी मजुराला, आपल्या शेतामध्ये आलेल्या ऊस तोडणी मजुराला ऊस तोडण्यापूर्वी बादलीमध्ये, पाटीमध्ये त्याच्याजवळ असणारे सगळे कोयते सॅनिटाईज करून घेतले पाहिजेत. पहा, कोरोनामध्ये आपणाला सॅनिटाईजचं महत्त्व पटलेलं आहे. चांगलं आरोग्य हवं असेल तर आपण काळजी घेतो, मग आपल्या पिकाची काळजी आपण घ्यायला नको काय? आता हे का केलं पाहिजे? तर ऊस पिकातील गवताळवाढ हा एक गंभीर असा रोग आहे, त्यामुळं ऊसाच्या उत्पन्नावर फार मोठा परिणाम होत असतो. हा रोग फायटोप्लाझ्मा या सूक्ष्म विषाणूमुळं होत असतो. आता याचे परिणाम काय होतात बा, तुम्हाला चित्र पाहिल्यानंतर लक्षात येईल. बघा, ऊसाचं चित्र तुम्हाला गवताळवाडीचा ऊस कसा असतो ते पाहायला मिळेल. बघा या ठिकाणी, बारीक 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 ऊस आलेले आहेत की ज्याची पानं पातळ असतात, फिकट पांढरी असतात, तांबडी असतात आणि जसं गवत असतं तसंच गवताच्या काडीसारखे बारीक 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 ऊस जन्माला येतात, भरपूर ऊस जन्माला येतात. मात्र त्याची वाढ गवतासारखीच होते, ऊसासारखी होत नाही, कमी प्रमाणात राहते. आणि त्यावर जर कीटक बसले, गवताळवाडीच्या ऊसावरील जर कीटक त्या पानातील रस शोषला आणि दुसऱ्या पानावर बसला कीटक, तर निश्चितपणे गवताळवाडीच्या ऊसातील रस शोषलेला दुसऱ्या ऊसाच्या पानावर त्या किडीनं जर, कीटकांनी जर पानाला शोषलं गेलं तर तो संसर्ग शेतातील दुसऱ्या पिकाला होतो. त्यामुळं अशी जी रोपं आहेत ती मुळासहित उपटून आपल्या शेतापासून किंवा इतरांच्या शेतापासून दूरवर खोल खड्ड्यामध्ये पुरावीत, कारण त्या गवताळवाढीची लागण आपल्या शेतामध्ये होऊ नये, दुसऱ्याच्याही शेतामध्ये होऊ नये. वास्तविक पाहता आपण हे सॅनिटाईज केलेले कोयते ऊस तोडत असताना एका ऊसापासून दुसऱ्या ऊसाला, दुसऱ्यापासून तिसऱ्याला हा तोडणी मजूर सतत पुढं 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 तोडत जात असतो आणि मग संपूर्ण ऊसामध्ये त्याची लागण ऊस तोडल्यानंतर जेव्हा खोडवा येतो त्यावेळी खोडवा पिकाला त्याची लागण होत असते. त्यामुळं शेतकरी बंधूंनो, आपल्या ऊसामध्ये खोडवा चांगला यावा यासाठी काय केलं पाहिजे आपणाला, आपला कोयता तोडणी ऊस तोडणी मजुराचा कोयता काय केला पाहिजे, सॅनिटाईज केलं पाहिजे. दररोज सॅनिटाईज केला पाहिजे, सकाळच्या वेळी एकदा. आणि बघा यामध्ये तुम्हाला पाहायला मिळतंय, बघा हा कामगार कोयते धुवून घेतोय. असं दररोज जेवढे दिवस आपल्याकडे ऊस तोड आहे तेवढे दिवस आपण कोयता काय केला पाहिजे, सॅनिटाईज करून घेतला पाहिजे. ऊसाचं आरोग्य जपलं तर उत्पन्न चांगलं येणार आहे आणि चांगल्या उत्पन्नासाठी आपण वर्षभर राबत असतो शेतकरी. आणि बारीक सारीक गोष्टी की ज्या आपल्या लक्षातही येत नाहीत, शास्त्रज्ञ सांगत असतात वेगवेगळ्या माध्यमातनं की ऊस तोडणीच्या वेळी कोयता सॅनिटाईज करावा, पण आपण त्याकडं फारसं लक्ष देत नाही, दुर्लक्ष करतो. ऊसामध्ये फिरत असताना <clears throat> पिवळे जे पानं असतील, बारीक बारीक ऊस असणारे, दाट ऊस असणारे की ज्याची वाढ होत नाही आपल्या लक्षात येतं, असे जे ऊस आहेत ते ऊस आपण काय केले पाहिजेत, आपल्या शेतामधून दूर केले पाहिजेत, काढून टाकले पाहिजेत आणि खड्डा काढून मुजवले पाहिजेत की जेणेकरून त्याचा संसर्ग होऊ नये. बघा, व्हिडिओ आपणाला आवडला असेल. आपले असेच प्रत्यक्षात शेतीमध्ये काम केलेले, अनुभव घेतलेले असे आपले शाळा की शाळा या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ आहेत, आपण जरूर पहा.
इतरांना पाठवा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शिष्यवृत्ती किंवा शालेय विद्यार्थ्यांसाठी उपयोगी असं स्पर्धा परीक्षेला बसणाऱ्या विद्यार्थ्यांसाठीही आपल्या या शाळा एके शाळा चॅनलवर आपणाला भरपूर व्हिडिओ पाहायला मिळतील. वेगवेगळ्या प्लेलिस्टमध्ये आपण पाहू शकता. शेतकऱ्यांसाठी आहेत, विद्यार्थ्यांसाठी आहेत, पालकांसाठी आहेत, मनोरंजनाचेही काही व्हिडिओ आहेत, आपण जरूर पाहावेत. आपणास निश्चित ते आवडतील. व्हिडिओ पाहिल्याबद्दल पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद. आपणास शेवटी पुन्हा एकदा विनंती करतो, आपण सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. स्क्रोलिंगमध्ये आपला मोबाईल नंबर आहे, त्या मोबाईल नंबरवर आपण संपर्क करू शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. नमस्ते.